त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली केल बहुउद्देशीय व शैक्षणिक सेवा समिती व सम्राट मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश आभोरे यांच्या वतीने कामगारनगर येथे रमाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कामगार नगर परिसरात खीरदान वाटप करण्यात आले. याप्रसंगी सुभाष मुंडे, अशोक मोरे, अशोक साळवे, बाळासाहेब बांगर, राणा कदम, मनोज म्हैसुने, संजय खरात, विकी अहिरे, कोटिंदे साहेब, विजय भाग्यवंत, अक्षय सोळसे, स्वप्नील सोनवणे, वैभव साळवे, भारत जगताप, अमोल वाघ, गोरख जाधव, अतुल वाघ, सोनू कनोजिया, मनोज सौंदेकर, संतोष शेजवळ, नारायण तारे, आत्माराम आभोरे, विलास शेजवळ आदी जण तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.